Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number nine seven seven three two three double two double nine. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory.
जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षण विभाग, जिल्हा परिषद Sindhudurg, Amazon Future Engineer Leadership for Equity आणि कोड टू एनहान्स लर्निंग संस्था यांच्या संयुक्त सहकार्याने एक दिवसीय जिल्हास्तरीय कॉम्प्युटर सायन्स हॅकेथॉन उत्सव kudal येथे संपन्न झाला. जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमधील सातशे विद्यार्थ्यांनी पहिल्या टप्प्यात नोंदणी करून सहभाग घेतला होता. त्यापैकी तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी अनप्लग चॅलेंज सोडवले होते. या विद्यार्थ्यांपैकी अचूक मांडणी आणि उत्तमपणे कामगिरी केलेल्या मुलांची जिल्हास्तरावर अकरा शाळांमधील तेहतीस विद्यार्थ्यांची कॉम्प्युटर सायन्स हॅकेथॉन उत्सवासाठी निवड करण्यात आली. निवड झालेल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी स्क्रॅच प्लॅटफॉर्मवर कोडिंग करत त्या समस्यावर उपाय शोधून कोडिंगच्या सहाय्याने गेम ॲनिमेशन आणि ॲप्लिकेशन स्वरूपात प्रोजेक्ट तयार केले. कोडिंग प्रोजेक्ट तयार करताना विद्यार्थी एकविसाव्या शतकातील कौशल्ये जसे की चिकित्सक विचार, सहकार्य, संवाद कौशल्ये, समस्या निवारण यांचा वापर केला. हे प्रोजेक्ट शेतकऱ्यांचे प्रश्न, कचरा व्यवस्थापन या प्रकारच्या समस्या घेऊन तयार करण्यात आली होती.
सो आमच्या संस्थेमार्फत सी एस हॅकेथॉन उत्सव ही जो राबवण्यात येत आहे, यामध्ये एकंदरीत आपण विद्यार्थ्यांच्या एक कौशल्यावरती काम करत आहे, स्किल्सवरती काम करत आहे, ज्यामध्ये त्यांचे टेक्निकल स्किल्स असतील, क्रिटिकल थिंकिंग असतील, पर्झिवरन्स असतील, सो ही स्किल्स वाढणार आहेत. सोबतच त्यांचा एक फ्युचरिस्टिक जॉबसाठी एक महत्त्वपूर्ण प्लॅटफॉर्म मिळणार आहे, ज्यामधून ते एक स्टेबल आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट करतील त्यांच्या स्वतःची.
येस, आमच्या संस्थेमार्फत अ, जो सी एस हॅकॅथॉन उत्सव हा राबवला जात आहे आणि या सी एस हॅकॅथॉन उत्सवामार्फत अ, विद्यार्थ्यांना अ, एक ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी स्किल असेल, कोडिंग असेल आणि येणाऱ्या जे काही संस अ, येणाऱ्या भविष्यात जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सी विद्यार्थ्यांना जे समायोजन करायचं आहे, तर त्याच्यासाठी ह्या येणाऱ्या भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. आणि अ, जर एक सांगायचं झालं तर अशा प्रकारचे जे काही इव्हेंट्स आहेत, तर हे आमच्या ऑर्गनायझेशनकडून पहिल्यांदाच आणि पूर्ण नवीन शैक्षणिक धोरणाच्या आधारित आम्ही पूर्ण राज्यातील काही नऊ जिल्ह्यांसोबत करत आहोत आणि येणाऱ्या दिवसामध्ये कदाचित त्याचा स्कोपही वाढण्याची दाट शक्यता आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना या सी एस हॅकॅथॉन उत्सव असेल, यातून भरपूर सारा विद्यार्थ्यांना एक एक्सपोजर मिळण्यास मदत होणार आहे आणि त्यांच्या भविष्यातील जे करिअर्स आहे ते यांना नक्कीच जे कॉम्प्युटरची भीती असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सी आहे किंवा एकविसाव्या शतकातील कौशल्य आत्तापर्यंत आपण फक्त ऐकत राहिलो आहोत, पण ते ॲक्च्युअल त्याचं इम्प्लिमेंट कसं करायचं आपल्या दररोजच्या जीवनामध्ये किंवा त्याच्या समस्या सोडवण्यासाठी त्याची मदत कशी होणार आहे, ह्यासाठी हे विद्यार्थ्यांना चांगला प्लॅटफॉर्म आम्ही आमच्या संस्थेकडून उपलब्ध करून देण्याचं काम करत आहे.
नमस्कार. कोड टू एनहान्स लर्निंग, त्यानंतर जिल्हा प्रशिक्षण संस्था sindhudurg आणि जिल्हा परिषद शिक्षण विभाग sindhudurg यांच्या संयुक्त विद्यमाने इथे हॅकेथॉन हा एक उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे मुलांसाठी आणि मुलांना तंत्रज्ञानाबद्दल माहिती व्हावी, त्यांना या तंत्रज्ञानाचा भविष्यात उपयोग व्हावा यासाठी हा एक स्तुत्य असा उपक्रम आहे. माझ्या शाळेतील मुलंसुद्धा या उपक्रमामध्ये सहभागी झालेली आहेत, ज्याच्यामध्ये त्यांनी एक समस्या निवडलेली आहे. वयोवृद्धांमध्ये येणाऱ्या ज्या मानसिक समस्या आहेत त्याच्या संदर्भात ते काम करत आहेत आणि या उपक्रमाच्या माध्यमातनं कोडिंगच्या माध्यमातून ते आपला उपक्रम तयार करत आहेत. नियमित आयुष्यामध्ये आपण हे सगळे प्रोजेक्ट कागदावरती तयार करत असतो, परंतु इथे संगणकाच्या माध्यमातनं ही मुलं हा आपला प्रोजेक्ट तयार करत आहेत, समस्या निवडत आहेत. म्हणजे जे पुढे भविष्यकालीन शिक्षण आहे त्या दृष्टिकोनातनं त्यांना याचा खूप फायदा होणार आहे, कारण पुढच्या शिक्षणामध्ये जेव्हा ती मोठी झाल्यानंतर अशा प्रकारच्या समस्या निवडून त्याच्यावरती जेव्हा विचार करतात त्यावेळी ब या लहान पणीच्या आयुष्यामध्ये त्यांनी ते जे शिकलेले आहेत त्याचा फायदा निश्चितच त्यांना होणार आहे. आणि असा हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम शिक्षण विभागामार्फत कोड टू एनहान्स लर्निंग त्यांच्यामार्फत इथे आयोजित केलेला आहे. त्या त्याच्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद.
मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. तसेच सी एस हॅकॉथॉन या उत्सवामध्ये आम्ही तिघाजणांनी हा प्रोजेक्ट बनवला आहे. आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे जो वृक्षतोड केल्यामुळे जे दुष्परिणाम होतात त्यांचे आम्ही जो प्रोजेक्ट आम्ही तो केला आहे. व या सी एस हॅकॉथॉन उत्सवामध्ये मला भरपूर अशा गोष्टी आवडल्या. म्हणजे हा जो सेटअप ज्यांनी तयार केला आहे ते मला आवडलं. त्यानंतर ग्रुपमध्ये कसं काम करायचं हे मला यातून समजले आहे. व सी एस हॅकॉथॉन या उत्सवामधून मला जी कोडिंगची लँग्वेज असते, म्हणजे स्क्रॅच हा आम्हाला जो ॲप आहे त्या कोडिंगच्या माध्यमातून जे टेक्निकल जे प्रॉब्लेम असतात त्यांचा म्हणजे जो प्रसारमाध्यमांच्याद्वारे आपण कोणतीही समस्या कशी अगदी सोप्या पद्धतीने सॉल्व करू शकतो हे मला या सी एस हॅकॉथॉन उत्सवामधून कळले व मला हा भरपूर आनंदही देखील झाला आहे.
नेशनल एजुकेशन पॉलिसी ये सजेस्ट करता है कि बच्चों को ग्रेड सिक्स से ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी स्किल्स जैसे कि creativity, collaboration, perseverance, critical thinking, coding, computer science जैसी स्किल्स बच्चों को सिखानी चाहिए. आ, हम लोग ने आज sindhudurg के अंदर ये इवेंट ऑर्गेनाइज़ किया है जिसका नाम है सी एस हैकेथॉन उत्सव. ये इवेंट ज़िला परिषद और डाइट के साथ में कोलैबोरेशन के अंदर ऑर्गेनाइज़ किया है. लीडरशिप फॉर इक्विटी करके एक और संस्था है जो एक और पार्टनर है इस इवेंट को ऑर्गेनाइज़ करने के अंदर. आ, इस इवेंट का बड़ा पर्पस ये है कि बच्चे किस तरीके से अपने आसपास के प्रॉब्लम्स को आइडेंटिफाई कर पाए और उसके अंदर कोड करके कंप्यूटर के ऊपर कैसे वो एक सॉल्यूशन डेवलप कर पाएँ और ये एक्सपर्ट पैनल को जो कि गवर्नमेंट ऑफिशियल्स होंगे उनको पिच करें. इस पूरे प्रोसेस का फ़ायदा ये होता है कि बच्चे अपने आसपास के एनवायरनमेंट के अंदर उनको ज़्यादा सहानुभूति डेवलप होता है, उनकी सोचने की शक्ति है वो ज़्यादा डेवलप होती है.
इस पूरे इवेंट के अंदर पचास प्लस स्कूल्स ने पार्टिसिपेट किया था, जिसमें सात सौ स्टूडेंट्स है जिन्होंने इवेंट के लिए रजिस्टर किया था. अ, <clears throat> इस इवेंट के अंदर जो भी विनर्स होंगे उनको टेलीविज़न है, टैबलेट्स है, फिज़िकल कंप्यूटिंग किट्स है, वो स्कूल्स और बच्चों को दिया जाएगा ताकि ये आगे चल के प्रोग्रामिंग और कंप्यूटर साइंस है वो ज़्यादा सीख पाएँ. अ, साथ ही में जो सी ई एल का करिकुलम है वो भी बच्चों को एक्सेसिबल रहेगा ताकि वो अ, खुद से सीख पाएँ. Thank you.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.